आज निकिता दिदीचा चोर माकू हल्दी लग्न आहे.
जना गोत मेलवो मेलवती नाही मेलवती न बाप.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता माणसं किती एक्सायटेड आहे. मंडप बिंडप बांधलेला आहे बघा, ब्लॉग करतोय.
आज निकिता दिदीचा चोर माकू हल्दी लग्न आहे.
काय
आज mehndi लावणार निकिता दीदीला, संध्याकाळी mehndi,
आणि संध्याकाळी काय? चोर माकू.
संध्याकाळी चोर माकू. आणि सगळ्यांनी या, सगळ्यांनी या.
सगळ्यांनी या.
हां, चला व्लॉग सुरुवात करा.
तर आज आहे दीदीचा चोर माकू आणि मेहंदीचा प्रोग्राम असणार आहे. आणि तुम्ही पाटी दाखवतो मी तुम्हाला. हा एक असा मस्तपैकी छोटाच घरी एक डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. पाटी अशी साडी लावली आहे आणि हे आम्ही निकिताची mehndi हे असं केलेलं आहे. आणि त्या दिवशी जो आम्ही डेकोरेशन म्हणजे जो करत होतो तेच आता पूर्ण झालेलं आहे. आणि ही बघा, जोरात बोल जोरात बोल, मला ब्लॉग करायला शिकवतो. आणि आपली बरीचशी मंडळी आज जमलेली आहे, बघू शकता. वैदू आहे, शौर्य आहे आणि खास करून आपला मंडप बांधणारा स्वरूप आहे. सगळ्या तयारी तोच करणार आहे, हा की नाही?
हा.
तयार आहेस ना तू? एक्सायटेड आहेस की नाही?
हा, हाय ना.
चालेल चालेल. आणि अजून एक बघू शकता, फक्त आता व्लॉग चालू झाला म्हणून काम करणारी जुई. <laughs> आणि आजपासून जी आहे लग्नाची जी सुरुवात झाली आहे, सगळे फंक्शन जे आहे ते आजच्या दिवसापासून चालू होतात. म्हणजे चोर माकू असतो, दुसऱ्या दिवशी माकू असतात, त्यानंतर हळद, नंतर लग्न. असे 4 दिवसांचा पॅक प्रोग्राम आहे. आणि खूप हालत तर आमची म्हणजे अंगाची तर काशी होणार आहे, बट खूप मजा करणार आहे आम्ही त्याच्यातल्या त्यात. छोटंसं म्हणजे आपलं फंक्शन असणार आहे घरीच आणि मजा करूया आपण, हा की नाही? चालेल, चला बघूया आता काय काय तयारी करतात ते. सगळं काय तुम्हाला व्लॉगमध्ये दिसणार आणि थोडं काय माझ्याकडून चुकी होत असेल बोलण्यामध्ये तर तुम्ही समजून घ्या.
तर मी झालेली आहे मेहंदीसाठी रेडी आणि भरपूर वेळ लागला. सो माझी mehndi आर्टिस्ट पण आलेली आहे. सो आपण mehndi काढायला जाऊया. ॲक्च्युली 11 वाजता सुरुवात करणार होतो, पण थोडा पुढे मागे होतच. तर आता 5 ते 6 तास बोलते ती mehndi काढायला लागणार आहे. तर बघूया, चला आता सुरुवात करूया. मी तर जास्त ब्लॉगिंग करू शकणार नाही. हा चालला आता बाहेर. आता या दोघींपैकी जुई आहे, सगळे आहेत. तो आता बघा पुढे काय काय अजून मजा येते. स्वरूप इकडे.
शौर्याला सांगतोय आम्ही नाचायला. शौर्याला सांगतोय नाचायला, पळला. हा पण नाही नाचत आहे. भाऊ नाच जरा, तुला येतं ना डान्स? एक हात कंप्लीट झालेला आहे माझा.
किती मस्त.
हा हात कंप्लीट होत आहे, अजून असंच बसायचं आहे थोडा वेळ स्टॅच्यू मध्ये.
ठीक आहे, तू तुझी खूप अकडली आहे बसून बसून बिचारी. मला कामं सांगते, खाजवायला पण मला सांगते.
खाजवायला बहिणी आहे, करवल्या सांगायला नको मला.
खरं.
तर आता बराच वेळ झालेला आहे आणि खूप कामं केली आहेत मी. किती वेळ निघून गेला कळालाच नाही. इथे mehndi चालू आहे अजूनपर्यंत. आणि आता इथे सगळे लोक जेवायला बसलेत आणि जेवायला बनवलं आहे चिकन. चिकनचा हा एक रस्सा बनवला आहे आणि चपाती आहे आणि भात. आणि सगळे इथे आता एकजूट बसून मस्त एन्जॉय करत जेवत आहेत. ही बघा, ही जी दहावी आहे बिचारी अभ्यास बिभ्यास करत करत आज थोडी थोडी वेळ काढून येते आणि ही जी दहावी झाली आहे.
मला टाइमच नाही ना, बिझी आहे.
झालाय सगळं.
माझी mehndi झालेली आहे काढून आणि प्रज्ञाने खूप छान mehndi काढली आहे.
ही mehndi आहे हिची.
पायाची पण टाकू माझी mehndi.
आणि पायाची पण mehndi आहे बघू शकता. मस्त रे.
मस्त आहे ना? पण आता प्रॉब्लेम काय झालाय, मला जोरात भूक लागली आहे.
तुला आता मग मम्मीला भरवायला
तू आता सरबत मला पाजवलेलास ना एंगेजमेंटला, आता भरव.
भरवाय वगैरेचे काम नाही, आता मम्मीतला भरवेल चांगलं. अरे भांडणं करता रे तुम्ही? हा तोंड बघायचा. तू काय रे भांडणं करतो?
अरे सगळे मला सरकतात.
चिडका चिडका रडत होता किती, पळून जात होता.
तुला ओरडतात ना, तू काम तशी करतो.
मी करणार उद्या.
एकदम शांत बसलाय. काय आलं शौर्य? गरमी खूपच आहे आणि बघू शकता इथे डिस्कशन चालू आहे, काय करायचंय कसं चाललंय त्याचं. आणि बाकीचं हाय डेकोरेशन मस्त वाटतं एकदम ना.
आणि हे बघ इथे दमून बसलेत बघ आता. मस्त वाटतं ना? कमेंट करून सांगा कसे वाटतायत ते आमचे व्हिडिओ आणि डेकोरेशन ते पण.
तुम्ही बघू शकता बाप लेकीचा प्रेम इथे.
तोपर्यंत
खूपच असा इमोशनल क्षण आहे दोघांसाठी आणि दोघं रडत नाही रे, म्हणजे दोघं एकमेकांना जा रे जा रे जा.
आणि शौर्य रुद्र टाकला म्हणून बघतोय.
हा ना. हा बघा, हा बघा.
अरे वा.
हा तर काहीच काम नाही.
शौर्य एक काम कर, चल.
अरे ना कोणालाच पाणी पाजता येत नाही मला नीट.
हे घे. निकिता नवरी मनात रडत होती.
शौर्य.
तर इथे दीदी आणि जिजूंचा फोटोशूट चाललंय.
सो आता मेहंदीचा प्रोग्राम जो आहे तो झालेला आहे, म्हणजे मगाशीच झाला. आणि आता जो आहे तो मला चोरमाकू लागणार आहे. आणि म्हणजे जसं गावाला जसं पद्धती होतात ना तशाच आपण इथे पण करणार आहे. सो आता चोरमाकू म्हणजे घरातलेच जेवढ्या 5 बायका असतील घरातलेच जेवढ्या असतात ना तेच लावतात. आणि उद्या खरा माकू म्हणजे उद्या सगळेजण येतात. तर गावी तर सगळ्या घरच्या गावच्या बायका येतात, पण इथे आता इथले आपले फॅमिलीमध्ये जेवढे आहेत ते उद्या सगळे येणार आहेत. आपले जे म्हात्रे फॅमिली आहे ती उद्या सगळी येईल. आणि इकडचे पण मावशी राहिले, मावशी वगैरे आहेत अजून, त्या पण उद्या येतील. तर उद्यापासून अजून गडबड असेल. आणि आता ते बघा तिथे उद्या आपल्या घरचा देव पण येणार आहे सकाळी. मम्मी जी आहे, मम्मी आणि आई दोघी जणी त्या देवाच्या इथे तयारी करतात. जे माकू आता लागणार आहे ना चोर माकू, त्याची तयारी करतात. आणि उद्या देव येणार आहे, सो त्यासाठी पण त्यांनी चौरंग वगैरे मांडून ठेवलं आहे. आणि डेकोरेशनमध्ये जे mehndi आहे ते आता मी काढेन आणि परवा लावणार हळदीचं. तर ते सगळं चालू आहे. बघूया पुढे कसं होतं. माझी mehndi.
खूप काम करून घेतलं आमच्याकडून, खूप अतिशय.
तोंड दाखव, तोंड दाखवून बोलायचं, तोंड दाखवून बोलायचं.
खूपच खूपच. नको असू दे, नको.
मम्मी जी आहे, मम्मी आणि आई दोघी जणी त्या देवाच्या इथे तयारी करतात. जे माकू आता लागणार आहे ना चोर माकू, त्याची तयारी करतात. आणि उद्या देव येणार आहे, सो त्यासाठी पण त्यांनी चौरंग वगैरे मांडून ठेवलं आहे. आणि डेकोरेशनमध्ये जे mehndi आहे ते आता मी काढेन आणि परवा लावणार हळदीचं. तर ते सगळं चालू आहे. बघूया पुढे कसं होतं. माझी mehndi.
खूप काम करून घेतलं आमच्याकडून, खूप अतिशय.
तोंड दाखव, तोंड दाखवून बोलायचं, तोंड दाखवून बोलायचं.
खूपच खूपच. नको असू दे, नको.
तर आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आपण आता चोर माकू जो असतो तो लावायचा आता जो प्रोग्राम आहे तो चालू होणार आहे. तर आपण बघूया कसा कसा असतो. मम्मी जी आहे ते बघा रांगोळी काढते थोडी आणि त्याच्यावरती पाट ठेवून मग जो आहे चोर माकू तो लावला जातो. मम्मी, चोर माकू काय असतो?
अरे चोर माकू म्हणजे आपल्या घरातल्या 5 जण बायका असतात ना सुवासिनी, ते आपलं चोर माकू थोडा लावायचा, थोडी आंघोळ किंवा आंघोळ घालायची आणि मग 5 बायका आरती करायची.
हां हां हां,
चोर माकू झाला.
अच्छा अच्छा, ओके ओके,
उद्या मोठा माकू, उद्या म्हणजे संपूर्ण बायका म्हणजे सगळे येऊन हा माकू लावणार.
माकू लावतो.
आज आपला चोर माकू घरामध्ये.
रडू नको, रडायचं नाही आहे.
ते हिला फोन केला, बोल ये जरा आरती करायची.
आता या पोरांना पाठवतो.
पाठवली. शुभम कुठं बसलाय शौर्य?
धर, हा भरव मग.
नाही ते हे घ्या.
अरे भरव दीदीला.
मी पण भरवतो
कुठे गेलाय?
हो हे काय आपलं अगरबत्ती इस्त्रीचे कपडे आणा घेते.
दीदीला.
ठाकूरा.
तर आजचा दिवस आपला समाप्त झालेला आहे. रात्रीचे 11 वाजलेत आणि खूप धमाल झाली आणि त्यासोबत थकायला पण खूप झाला खूप आणि गरमी पण खूप आहे, त्यामुळे थोडा थकायला झाला आहे. तर आता थोडाफार कामं आहेत घरातली, ती म्हणजे साफसफाईची, ती जरा करून मग आता आम्ही झोपू थोडा वेळात. आणि मग आता ते पुढचे जे प्रोग्राम आहेत ते तुम्हाला असेच व्हिडिओ भेटतील बघायला. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.